पद्धतीने DYSPंच्या कार्यपद्धतीविषयी आम्ही ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन दिलं होतं. शहासाहेबांनी आम्हाला, PI साहेबांनी आम्हाला चांगल्यापैकी सहकार्य केलं आणि त्यांच्या अडचणी त्यांनी सांगितल्या. त्यांच्या सिनियर्सबद्दल ते बोलू शकत नाहीत, पण आम्ही डेफिनेटली बोलू शकतो, कारण आमच्या पब्लिकला ह्या DYSPचा त्रासच आहे आणि हे कुठंतरी गृहमंत्र्यांनी लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे असं मी समजतो.
खोट्या केसेस होणे थांबलं पाहिजे, हा सगळा ह्या ठिय्या आंदोलनाचा मागचा खरा विषय आहे. आणि जे काही सत्य असेल तेवढंच त्या ठिकाणी घेतलं जावं. त्याच्यामध्ये 307 होणार आहे म्हणून दुसऱ्याही बाजूनी 307 करायची म्हणजे मग त्यामध्ये कुठंतरी तडजोड होईल, त्याच्यामध्ये मग काहीतरी पुढं दोघांनाही त्रास होऊ नये म्हणून काहीतरी घडेल, अशा प्रकारचा त्या ठिकाणी जर विषय येत असेल तर त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्था ही योग्य प्रकारे फलटणमध्ये राहू शकणार नाही आणि अकारण लोक कायदा सुव्यवस्था हातात घ्यायला सुरुवात करतात.